कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. काही वेळातच तो परत आला आणि एका छोट्याशा गिफ्ट पेपरने गुंडाळलेल्या बॉक्ससह तिच्यापाशी आला. मला खूप आनंद होतोय की तुला अजूनही हे गिफ्ट आठवतंय, असं म्हणत त्याने ती छोटी पेटी तिच्या हातात दिली आणि त्यांच्या नव्या सुरुवातीसाठी शुभेच्छा दिल्या. रसिकाने आनंदाने ते गिफ्ट घेतलं. तिला ते उघडायची घाई झाली होती. ती हळूहळू गिफ्ट उघडते आणि आश्चर्यचकित होते. त्यात एक सुंदर चांदीच्या पैजणांची जोडी होती. ती त्याच्या सौंदर्याकडे पाहतच राहिली आणि इतकं सुंदर गिफ्ट दिल्याबद्दल त्याचे आभार मानले. तिने आपले जुने पैजण काढून त्याच्यासमोरच नवी पैजण घातली. ते पाहून अभिच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. त्याने तिचा पाय हातात घेतला, हळुवारपणे त्याला स्पर्श केला आणि सौम्यपणे चुंबन दिलं. ती थोडीशी लाजली. तिच्या ओठांवर शब्दच उरले नाहीत. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तेवढ्यात जानकी म्हणाली, अभि, मी एक नवीन अपार्टमेंट घेतलंय तुझ्यासाठी आणि रसिकासाठी. तिच्या कॉलेजजवळच आहे. आता तिकडे तुम्ही दोघं राहा. हे ऐकून अभि आणि रसिका दोघंही आश्चर्यचकित झाले. आई, याची काय गरज होती? आपण सगळे एकत्र राहतोय, छान चाललंय सगळं, मग वेगळं राहण्याची काय गरज? अभिने विचारलं. हो, अगदी बरोबर. मला तुमच्याबरोबरच राहायचंय. मला त्या अपार्टमेंटमध्ये जावंसं वाटत नाही, रसिकाही म्हणाली. पण ऐका दोघंही, मी खूप विचार करूनच हे ठरवलंय. रोजच्या प्रवासामुळे रसिकाचे खूप हाल होत आहे. अभ्यास नीट होत नाही आणि ती थकते सुद्धा, जानकी म्हणाली. आई, मी ठीक आहे, मी सांभाळून घेईन, रसिकाने मध्येच सांगितलं. तू सांभाळशील हे माहिती आहे, पण जर तुझं आरोग्य बिघडलं तर, किंवा गुण कमी मिळाले तर? जानकीने विचारलं. आई, मी तिच्या अभ्यासात मदत करीन, त्यामुळे तिला एकटीने जायची गरज नाही आहे, अभिने समजावण्याचा प्रयत्न केला. माझा निर्णय अंतिम आहे. आज तुम्ही दोघं अपार्टमेंट पाहून या. हवं असल्यास काही बदल करा. ते तिच्या कॉलेज आणि तुझ्या ऑफिसजवळ आहे, त्यामुळे तुम्हा दोघांनाही सोयीचं होईल, असं म्हणत जानकी निघून गेली. आकाश आणि सौम्या यांनीही जानकीच्या मताला पाठिंबा दिला. त्यांनी अभिला आणि रसिकाला सांगितलं की काही काळासाठी त्या अपार्टमेंटमध्ये राहा, वीकेंडला इकडे या. अभि आणि रसिका दोघंही एकदम गोंधळून गेले. अभिलाही शंका आली, आपल्या कुटुंबाला खरंच का वेगळं पाठवायचं आहे? रसिकाला सौम्यापासून दूर जावं लागणार म्हणून वाईट वाटलं. ती रडू लागली. सौम्याने तिला समजावलं की शेवटचं सेमेस्टर पूर्ण झाल्यावर ती पुन्हा इथे येऊ शकते. अभिनेही तिला धीर दिला आणि वचन दिलं की लवकरच ते परत येतील. त्याने तिला बाहेर जायला तयार व्हायला सांगितलं. ते दोघं नवीन अपार्टमेंट पाहायला गेले. आता अभिच्या मनात एकच प्रश्न होता, आकाशशी एकट्यात बोलून घ्यावं. नक्की काय सुरू आहे घरामध्ये? अम्मा, तुला वाटतंय का हे सगळं कामाला येईल? आकाशने विचारलं. का नाही येणार? नक्कीच यशस्वी होईल, जानकी म्हणाली. पण त्यांना काळजी वाटते, अक्षय म्हणाला. ठीक आहे, पण लवकरच ते एकमेकांना स्वीकारतील आणि इतर सर्वसामान्य जोडप्यांसारखे जगतील, जानकी शांतपणे म्हणाली. पण ते आधीच एकमेकांशी ठीक आहेत ना, मग त्यांना एकटे पाठवायची गरज काय?
आकाशने गोंधळून विचारलं. आई हसून म्हणाली, मी फक्त एक थोडा बूस्टअप देत आहे, एवढंच. आपल्याबरोबर राहणं आणि एकटं राहणं यात खूप फरक असतो. ते एकमेकांवर अवलंबून राहतील आणि त्यामुळे त्यांच्यातलं अंतर कमी होईल. म्हणूनच त्यांना आता तिथं पाठवणं गरजेचं आहे. एकदा का मला खात्री पटली की ते वेगळे होऊच शकत नाहीत, मग मी त्यांना परत आणेन. तोपर्यंत आपल्या भावावर लक्ष ठेव. मी त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकत नाही. तो खूप चांगला आणि भोळा आहे. काहीही चुकीचं पाऊल उचलू शकतो. मी त्यांना वेगळं होऊ देणार नाही. ग्रीन सिटी हे अपार्टमेंट रसिकाच्या कॉलेजपासून फारसं दूर नव्हतं. दहा ते पंधरा मिनिटात कॉलेजला पोहोचता यायचं. हे अपार्टमेंट शहराच्या बाहेरील भागात होतं, पण खूप लांब नव्हतं. ती एक मिनी टाउनशिपसारखी जागा होती जिथे सर्व सुविधा मिळायच्या. त्यांच्या इमारतीचा फ्लॅट एक प्रीमियम लक्झरी अपार्टमेंट होता आणि त्यांच्या घराचा क्रमांक दहाव्या मजल्यावर होता, शेवटच्या मजल्यावर. हा three B H K flat होता. एक लांब बाल्कनी होती आणि त्याचबरोबर छानसा टेरेस गार्डनसुद्धा होतं. संपूर्ण टाउनशिपचा दृश्य तिथून अतिशय सुंदर दिसत होतं. शांतता, सौंदर्य आणि सर्व सुविधा असलेल्या या ठिकाणी सगळं परिपूर्ण वाटत होतं. पण तरीही अभि समाधानी नव्हता. काही मिनिटांपूर्वी त्याला एक फोन आला होता आणि त्याचा मूड पूर्णपणे बिघडला होता. तो आता टेरेसच्या एका कोपऱ्यात उभा राहून आकाशाकडे बघत विचारात गढलेला होता. त्याच्या कपाळावरच्या आठी त्याच्या काळजीचं लक्षण होत्या. रसिकाने त्यांच्या नव्या घरातल्या प्रत्येक गोष्टी नीट पाहिल्या आणि विशेषतः उंचावरचं टेरेस गार्डन पाहून ती खूप आनंदली होती. कुटुंबाला सोडून यावं लागल्यामुळे तिला थोडं वाईट वाटलं होतं, पण नवीन घर पाहून ती भारावून गेली होती. तिने अभिषेकच्या कपाळावरच्या आठ्या पाहिल्या आणि ती लगेच त्याच्याजवळ गेली. अभिषेक, तुला काय होतंय? तू ठीक नाहीस असं वाटतंय. काही त्रास होतोय का? रसिकाने काळजीने विचारलं. अभिषेक काही वेळ शांत राहिला. रसिकाला त्याचं असं वागणं खटकत होतं. तिने त्याच्या हातावर हात ठेवला, त्याला घट्ट मिठी मारली आणि तिचं डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं. नंतर तिने डोळे बंद केले. काही क्षणांनी अभिषेक भानावर आला. तिचा निरागस चेहरा पाहून त्याला बरं वाटलं. त्याच्या ओठांवर हसू आलं. त्याने हळूच तिच्या गालांना स्पर्श केला. तिचा निरागसपणा त्याच्या वेदनांवर फुंकर घालत होता. त्याच्या स्पर्शाने रसिकाने डोळे उघडले आणि त्याला पाहून हलकसं हसली. आता तू ठीक आहेस ना? रसिकाने विचारलं. अभिषेकने हसून मान हलवली. काय त्रास होत होता? माझ्याशी शेअर करणार नाहीस का? ती पुन्हा विचारते. अभि पुन्हा शांत झाला. त्याच्या कपाळावरच्या आठ्या परत आल्या. रसिकाला त्याच्या या दुर्लक्षाने त्रास झाला. ती त्याच्यावर अधिक दबाव टाकू नये असं ठरवत तिथून निघून जात होती. ठीक आहे, सांगायचं नसेल तर राहू दे, पण स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. जे काही आहे ते नक्कीच वेळेने ठीक होईल. आणि मी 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 तुझ्यासोबत आहे, हे शेवटचं वाक्य सांगून ती तिथून निघून गेली. अभिषेक काही क्षण स्तब्ध झाला. तिचं हलकं शरीर दूर जाताना पाहून त्याला अपराधी वाटू लागलं. तिने त्याच्या वेदना दूर करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याने तिला दुखावलं होतं. तो काही मोठे पावलं टाकत तिच्या समोर गेला आणि तिचा रस्ता अडवला. ती त्याच्या अशा अचानक कृतीने चकित झाली. तिच्या डोळ्यात एक अनामिक वेदना होती. अभिषेकने तीव्रतेने तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, एकदा मिठी मारू शकतो का? त्याच्या प्रश्नाने तिच्या डोळ्यात आश्चर्य भरलं. ती काही क्षणांकरता डोळे मिचकायलाही विसरली. ती काहीच प्रतिक्रिया देऊ शकली नाही. ती लाजली आणि खाली पाहायला लागली. त्याने तिचा संकोच ओळखला आणि पुढे म्हणाला, जर फक्त तुला चालत असेल तरच, नाहीतर मी तुला स्पर्शही करणार नाही. काळजी करू नकोस. तो तिच्या उत्तराची आतुरतेने वाट पाहू लागला. ती त्याच्या खोल डोळ्यांमध्ये पाहत होती, जिथे एक अनामिक वेदना दडली होती. ती जास्त वेळ त्याचं दुःख पाहू शकली नाही. तिने हलकंसं स्मित केलं आणि डोळ्यांतूनच आपलं उत्तर दिलं. त्याला उत्तर मिळालं आणि त्याने तिला पटकन घट्ट मिठी मारली. अगदी हाडं मोडणारी मिठी. तिनेही त्याला परत मिठी मारली, पण शांतपणे. हा त्यांचा पहिलाच परस्पर संमतीने दिलेला इतका जवळचा स्पर्श होता. रसिका लाजली होती, पण अभिला त्या मिठीत एक शांतता वाटत होती. त्याच्या हातांनी तिचं सडपातळ शरीर अधिक घट्ट पकडलं. त्याच्या वेदना, असुरक्षितता त्याला तिच्या अगदी जवळ ठेवत होती. इतकं की तो त्या मिठीत हवेसुद्धा शिरू देईना. त्याने आपलं तोंड तिच्या खांद्यावर टेकवलं आणि तिच्या सुगंधात हरवून गेला, त्याचं दुःख शांत करत. दुसऱ्या बाजूला रसिका एका वेगळ्याच जगात होती. त्याची घट्ट मिठी तिला थोडी वेदनादायक वाटत होती, पण ती त्या क्षणात हरवून गेली होती. त्यावेळी तिच्या मनात एकच विचार होता, आम्ही दोघं एकत्र आहोत. तिचं मन आनंदाने भरून आलं होतं, पण तिच्या स्वप्नांच्या जगात एकदमच तिच्या कानांवर अभिचे कुशीत रडण्याचे आवाज आले. ती चकित झाली. मिठीतून सुटण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिला अजून घट्ट धरून ठेवलं. ती घाबरली आणि काहीतरी विचारण्याचा प्रयत्न केला, पण तोच त्याने थांबवलं. रसिका, थोडा वेळ असाच राहू दे. काही विचारू नकोस आत्ता. मला त्या जुन्या कडवट आठवणींचा विचारही करायचा नाहीये, ज्या मी कित्येक वर्ष विसरण्याचा प्रयत्न करतोय. मला तुझी गरज आहे, या क्षणाची गरज आहे. तू माझं दुःख हलकं करत आहेस. कृपया हे तोडू नकोस, प्लीज, असं म्हणत अभि रडत होता. रसिका अवाक झाली, पण तिने आता मिठीतून सुटण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. उलट तिच्या हातांनी त्याची पाठ शीतलपणे क्षुल्लक केला आणि ती त्याला आधीपेक्षाही अधिक घट्ट मिठी मारली. तिचा चेहरा त्याच्या छातीवर टेकवला आणि डोळे मिटले. तिला त्याच्या प्रत्येक श्वासातून त्याचं दुःख जाणवत होतं. ती रविवारची दुपार होती. अभिने निर्णय घेतला की जगन्नाथच्या आग्रहामुळे तो रसिकाला त्यांच्या घरी जेवायला घेऊन जाईल. त्यांनी आधीच जेवणासाठी तिथे जाण्याचं ठरवलं होतं. रसिकालाही त्या कुटुंबाबद्दल अधिक जाणून घ्यायचं होतं, कारण तिला त्यांच्या बाबतीत काहीतरी संशयास्पद वाटत होतं.
रसिका तिच्या समुद्राच्या निळसर रंगाच्या डिझायनर साडीत सजली होती. त्यावर मॅचिंग दागिने घातले होते. त्या पोशाखात ती अतिशय सुंदर दिसत होती. प्रियंका आणि तिच्या कुटुंबाचा विचार करत तिला त्यांच्यासमोर सगळ्याच बाबतीत चांगलं दिसावं असं वाटत होतं. नकळत तिच्या मनात प्रियंकाशी तुलना सुरू झाली होती. शेवटी आरशात स्वतःकडे पाहिलं आणि तिला समाधान वाटलं. त्याचवेळी अभि खोलीतून बाहेर आला आणि रसिकाचं नाव घेत म्हणाला, रसिका तू. त्याचं वाक्य अपूर्णच राहिलं, कारण ती दिसत होतीच इतकी सुंदर. रसिकाच्या चेहऱ्यावर लाजून गुलाबी रंग उमटला. त्याच्या नजरेने ती ओशाळली. अभिचं तिरकं पाहणं तिला अजून लाजवायला लागलं. तिने त्याच्याकडे पाहणं टाळून नजर खाली केली. त्याची नजर अजूनही तिच्यावरच होती. तिचे गाल तापल्यासारखे झाले. तिला कळालं होतं की तिच्या सौंदर्याचा त्याच्यावर परिणाम झालाय, पण त्या क्षणी ती खूप लाजली होती. ती थोडीशी खाकरली, जेणेकरून त्यांचं लक्ष दुसरीकडे जावं. तिच्या अपेक्षेप्रमाणे तो भानावर आला आणि पुन्हा तिच्याकडे डोळे भरून पाहिलं. रसिका लाजून दुसरीकडे पडली. अभि हळूहळू तिच्याजवळ आला. त्याचा श्वास तिच्या खांद्यावर लागत होता. ती लाजली. क्षणातच तिच्या अंगावर रोमांच उठले. तिने साडीचा पदर घट्ट पकडला, डोळे मिटले आणि स्वतःला सावरायचा प्रयत्न केला. अभिचा उष्ण श्वास आता तिच्या कानांजवळ जाणवायला लागला. ती खोल श्वास घेत होती. डोळे बंदच होते. तिला भीती वाटत होती की त्याला आपला हृदयाचा ठोका ऐकू येईल की काय. हळूहळू तो अजून तिच्याजवळ आला. त्यांच्यातलं अंतर कमी होत होतं, तरीही तिने डोळे उघडायचं धाडस केलं नाही. अभिने तिच्या खांद्यावर हलका स्पर्श करत तिच्या कानात कुजबुजला, रसिका डोळे उघड. ती त्याचे शब्द ऐकून सुद्धा उघडू शकत नव्हती. तेव्हा त्याचा आवाज थोडा गंभीर झाला. रसिका, डोळे उघड, आत्ताच्या आत्ता. जणू त्याने हुकमच दिला. तिला त्याच्या आदेशापुढे टिकून राहता आलं नाही. तिने डोळे उघडले, जणू फूल उमललं. अभिने हलकसं हास्य केलं. त्याच्या हातांनी तिच्या कॉलरबोनवरून खांद्यावर आणि मग हळूहळू तिच्या हातांपर्यंत स्पर्श करत तिचे बोटं आपल्या बोटात अडकवले. त्याने तिला घट्ट मिठी मारली. त्याच्या शरीराचा स्पर्श तिला जाणवला आणि ती थरथरली. त्याने आपला चेहरा तिच्या खांद्यावर टेकवला आणि कुजबुजला, तू अफाट सुंदर दिसतेस. त्याचे मिशीचे रोम तिच्या कानाजवळ स्पर्शले. ती स्पर्शाने भारावली. ती लाजून त्याचे हात घट्ट पकडून उभी राहिली. त्याच्या स्पर्शामुळे आणि सुगंधामुळे ती इतकी बेभान झाली की तिला उभं राहणंही कठीण वाटू लागलं. ती हळूहळू त्याच्यावर झुकत गेली. तिचे ओठ कोरडे झाले होते. तिने ओठ चाटले आणि खोल श्वास घेतला. अभिने तिच्या कानांच्या पाडीवर हलकं चुंबन घेतलं आणि ती थोडीशी चावली. ती वेगळ्याच दुनियेत हरवली. अचानक त्याने तिच्या कमरेला फिरवून तिला आपल्या अंगावर ओढलं. ती पूर्णपणे त्याच्या मिठीत आली. संपूर्ण शरीर त्याच्या संपर्कात आलं. ती खूपच लाजली आणि चेहरा त्याच्या खांद्यावर दडपून टाकला. अभि तिच्या गुलाबी झालेल्या चेहऱ्याकडे पाहून हसला. तो तिला थोडं दूर करायचा प्रयत्न करत होता, पण ती हललीही नाही. तिने अजून घट्ट त्याला मिठी मारली. त्याच्या कमरेभोवती आपले हात घट्ट गुंफले. तो तिच्या इतक्या जवळ पाहून भुरळून गेला. त्याने तिचा चेहरा आपल्या बोटांनी वर केला.
तिचा चेहरा आणि कान लाल झाले होते, जणू लाल सफरचंद. त्याने तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन दिलं आणि मग तिच्या गालांवर. आपल्या खरडट गालांनी तिच्या मऊ गालांना स्पर्श करत दोन्ही बाजूंनी चुंबन घेतलं. मग तो तिच्या डोळ्यांकडे पाहत राहिला, जे बऱ्याच वेळेपासून मिटलेले होते. त्याच्या डोळ्यांतून तिच्या सौंदर्याचं कौतुक झळकत होतं. गालावर किस केल्यानंतर रसिकाला वाटलं की आता अभि तिला तिचा पहिला ओठांचा चुंबन देणार. नकळत तिने तसं अपेक्षित केलं आणि त्याच्या पुढच्या पावलाची वाट पाहू लागली. पण त्याने तसं काहीच केलं नाही. ती अजूनही त्याच्या मिठीत होती, पण काहीतरी गोंधळ जाणवत होता, म्हणून तिने डोळे उघडले. तिला धक्का बसला. अभि कुठेतरी हरवलेला दिसत होता. कपाळावर आठी होती. तिला नकाराची वेदना जाणवली. इतक्या जवळिकेच्या क्षणी त्याचं अचानक थांबणं आणि हरवणं तिला समजत नव्हतं. तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं, पण तो अजूनही हरवलेलाच होता. तिचं मन दुखावलं. तिने थोडक्यात मिठी मोडून टाकली. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ओठ थरथरत होते. तिच्या हालचालींमुळे आणि मिठीमधून बाहेर पडण्याच्या प्रयत्नामुळे अभि भानावर आला. त्याला वाटलं तिला त्याच्या मिठीत काही अस्वस्थ वाटलं असावं. त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिचे अश्रू पाहून त्याने चुकीचा अर्थ घेतला आणि लगेच तिला सोडलं. जणू काही त्याने चुकीचं काहीतरी स्पर्श केलं. रसिकाला धक्का बसला. माफ कर रसिका, मी माझी सीमा ओलांडली. मला माहीत आहे मी चूक केली. तू स्पष्टपणे सांगितलं होतंस की या सहा महिन्यात कोणतंही शारीरिक नातं नको आहे. मला असं वागायला नको होतं. मी खरोखर माफी मागतो. अभिने मनापासून माफी मागितली. रसिकाला तिच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. काही वेळापूर्वी जो तिच्याजवळ येत होता तोच आता स्वतःच्या वागण्याबद्दल अपराधी वाटत होता. ती विचार करू लागली, खरंच तो फक्त आपल्या शब्दांमुळे थांबला होता की अजून काही आहे त्याच्या मनात? नकळत तिचा विचार त्यांच्या नव्या नव्या लग्नाच्या दिवसांकडे गेला. हे पहिल्यांदाच नव्हतं की अभिने तिच्या जवळ येणं टाळलं होतं. लग्नानंतर ही दुसरी वेळ होती. जरी तो तिच्याशी प्रेमाने वागत होता आणि तिची काळजी घेत होता, तरीही तिला नेहमी वाटायचं की त्यांच्यामध्ये कुठेतरी एक भिंत आहे. तिच्या चेहऱ्यावरची आठी पाहून अभि पुन्हा एकदा माफी मागू लागला. रसिकाने नुसतंच मान हलवली आणि काहीही न बोलता तिथून निघून गेली. तिच्या मागे मागे अभिही खाली हॉलमध्ये आला. त्याने त्याच्या आईला सांगितलं की ते दोघं त्याच्या मित्राच्या घरी जेवायला चालले आहेत. हे ऐकून रसिका हादरली. तिने विचार केला, तो स्वतःच्या आईलाच का खोटं बोलला? म्हणत होता की दोन्ही कुटुंब जुने मित्र आहेत, मग खोटं बोलण्याचं कारण काय? सर्वांना निरोप दिल्यावर अभि आणि रसिका कारने प्रियंकाच्या घरी निघाले. प्रवास पूर्ण शांततेत झाला. अभि खूप गंभीर दिसत होता. त्याने एकही शब्द बोलला नाही. सामान्यतः तो तिला चिडवायचा, गप्पा मारायचा, पण आज तो खूप शांत आणि नाराज दिसत होता. रसिकाला त्याचं वागणं खटकत होतं. अलीकडील घडामोडींमुळे तिच्या मनात विचार येऊ लागले की अभिच्या वागणुकीत काहीतरी बदल झालाय. तिला याचं खरं कारण जाणून घ्यायचं होतं. तिने थेट विचारलं, तुझ्या आईला का खोटं सांगितलं की आपण मित्राच्या घरी जातोय? काय सुरू आहे अभि? अभिने काहीच उत्तर दिलं नाही.
अभि, मी तुला विचारते, तुला आईला खोटं बोलायची काय गरज होती? रसिकाने विचारलं. अभिने काही वेळ शांतता पाळली आणि मग म्हणाला, कारण माझ्या आईला त्या कुटुंबाबद्दल फारसं आवडत नाही. जर मी खरं सांगितलं असतं की आपण तिथे जातोय तर ती रागावली असती, म्हणून मी खोटं बोललो. रसिका गोंधळली. अजूनही तिच्या मनात त्या कुटुंबाबाबत शंका होत्या आणि अभिच्या त्या कुटुंबाशी असलेल्या नात्याबाबतही. तिला त्याच्या आईला त्यांच्याबद्दल इतका राग का आहे हे विचारायचं होतं आणि त्याच्याच वागणुकीत अचानक आलेले बदल यामागचं खरं कारण जाणून घ्यायचं होतं. पण तेवढ्यात अभिने गाडी थांबवली आणि तिला उतरायला सांगितलं. ते प्रियंकाच्या घरी पोहोचले होते. रसिका त्याच्या मागून घरात गेली. अभिला हे घर अनेक वर्षांपासून माहिती होतं. अभि आत शिरताच बंटी त्याच्याकडे धावत आला. बंटी म्हणजे प्रियंकाच्या घरातला लॅब्राडॉर कुत्रा. सुरुवातीला त्याने भुंकून त्याला ओळखलं नाही, पण अभिला पाहिल्यावर लगेच त्याने ओळखलं आणि शेपूट हलवायला लागला. अभिही त्याच्याशी खेळायला लागला. तो खूप आनंदी दिसत होता. रसिकाला आश्चर्य वाटलं, अभि इतका आनंदी आणि बिनधास्त फक्त इथेच का आहे? त्याचा चेहरा गाडीत असताना इतका कठोर का होता? अभिने जणू तिचं अस्तित्व विसरूनच टाकलं. तो बंटीशी खेळता खेळता घरात गेला. आतल्या खोलीत जगन्नाथ टीव्ही बघत होते. अभिला पाहिल्यावर ते खूप खुश झाले. अरे अभि, ये ना, खूप आनंद झाला तुला पाहून. निदान आता तरी इतक्या वर्षांनी आलास. त्यांनी आनंदाने मिठी मारली. अभिनेही त्यांच्या प्रेमळ स्वागताला आदर दिला. त्याने विचारलं, काका, काकू कुठे आहेत? ती आज स्वयंपाकघरात आहे. कदाचित तुझ्यासाठी काही खास बनवत असावी, जगन्नाथ हसत म्हणाले. तेवढ्यात त्यांनी पत्नीला अभि आल्याचं सांगितलं. काही सेकंदातच त्या हॉलमध्ये आनंदाने आल्या आणि अभिला पाहून खुश झाल्या. गप्पा सुरू असताना जगन्नाथ म्हणाले, अभि, तू म्हणाला होतास की तुझी पत्नी येणार आहे, मग कुठे आहे ती? तिच्यासोबत आला नाहीस का? हे ऐकताच अभिच्या मनात विचार आला, शेट, मी रसिकालाच विसरलो. मी हे काय केलं? काका, मी येतो लगेच, असं म्हणत अभि धावत बाहेर गेला. पण बाहेर रसिका नव्हती. त्याने तिला सगळीकडे शोधलं. कंपाऊंड परिसरात तिचा पत्ता नव्हता. तो ताबडतोब बाहेर रस्त्यावर गेला. तेवढ्यात त्याला ती गाडीजवळ उभी असलेली दिसली. त्याला हायसं वाटलं. तो तिच्याजवळ गेला. रसिका, तू इथे का उभी आहेस? मला खूप काळजी वाटली. चल आत जाऊ, असं म्हणत त्याने तिचा हात धरला. तिने झटकन त्याचा हात बाजूला सारला आणि तोंडावर संताप लपवून म्हणाली, शेवटी तुला माझं अस्तित्व आठवलं. मी कधीच विचार केला नव्हता की तू मला इतक्या सहज रस्त्यावर विसरून जाशील. अभिला धक्का बसला. तिला खरंच राग आलेला होता आणि त्याला ते मान्य होतं. खरंच त्याची चूक होती. त्याने तिचं अस्तित्वच विसरला होता. रसिका, मला माफ कर, पण तसं नव्हतं. बंटीला खूप दिवसांनी भेटलो, त्यामुळे भावनांमध्ये वाहून गेलो आणि त्याच्याशी खेळता खेळता आत गेलो. अभि म्हणाला, म्हणजे तू तुझ्या बायकोलाच विसरलास? रसिकाने संतप्त नजरेने विचारलं. अभि आश्चर्यचकित झाला, पण जेव्हा तिने बायको असा उल्लेख केला तेव्हा त्याचं मन थोडं प्रसन्न झालं.
हो, माझी चूक आहे आणि मी माफी मागतोय ना. रसिका, कृपया आत चल. काका आणि काकू आपली वाट पाहतायत, अभिने नम्रतेने सांगितलं. रसिकाने रागात म्हटलं, मला आत जायचंच नाही आहे. मला भीती वाटते की पुन्हा त्या कुटुंबासोबत असताना तू मला विसरशील. मी घरी परत जाते. तू सगळ्यांना भेटून नंतर ये. अभिलाही तिच्या असुरक्षिततेची जाणीव झाली नव्हती. तो थोडासा त्रासिक झाला आणि तिच्या मागे गेला. त्याने अचानक तिचा हात पकडून थांबवलं. रसिका, असं लहान मुलांसारखं वागू नकोस. सगळे आपली वाट पाहत आहेत. आपण उशीर केला तर चांगलं वाटणार नाही, तो थोड्या त्रासिक सुरात म्हणाला. इतकं काय त्यांचं महत्त्व आहे? तुला एखाद्या विशेष व्यक्तीला भेटायची घाई आहे का? मग माझ्या भावना काहीच नाही का तुझ्यासाठी? फक्त तेच महत्त्वाचे वाटतात तुला? रसिकाने मनातलं लपवत विचारलं. अभि गोंधळला. त्याच्या मनात आलं, हे असं काहीच नाही, पण कधीकधी ती खूप कठीण वाटते. तो पुटपुटला, मग नको सांभाळू मला. कोणी सांगितलं तुला? जा आणि मजा कर त्यांच्यासोबत. बाय, असं म्हणत रसिकाने पाणी गाळत चालायला सुरुवात केली. तिलाही माहीत नव्हतं की ती असं का वागत होती, पण अभिने तिला दुर्लक्ष केल्यामुळे ती आतून दुखावली होती. अभिने डोकं हलवलं. काही मोठे पावलं टाकत तो तिच्यापर्यंत पोहोचला आणि तिला ब्रायडल स्टाईलमध्ये उचलून थेट घराकडे चालायला लागला. रसिका दचकली. अभि, काय करतोयस? मला खाली ठेव. अगं, आपण रस्त्यावर आहोत. हे आपली बेडरूम नाही आहे. मला लाज वाटते, खाली ठेव मला. ती त्याच्या खांद्यावर चिमटा घेत त्याच्या छातीवर मारत बोलली. अभि शांतपणे म्हणाला, तूच म्हणालीस ना की मी तुला विसरतोय? मग आता माझ्याकडे दुसरा पर्याय काय आहे? मी तुला खाली ठेवतो, फक्त तू आत यायला तयार झालीस तर. नाहीतर मी तसाच उचलून आत घेऊन जाईन आणि मला माझ्या बायकोला उचलून नेण्यात काही लाज वाटत नाही. रसिका चिडली, पण तिला वाटलं सगळ्यांसमोर लाज वाटणं हे चिडण्यापेक्षा वाईट आहे, म्हणून तिने अखेर होकार दिला. अभिने तिला सावधपणे खाली उतरवलं. तिने त्याची मिठी तोडून स्वतःला दूर केलं आणि रागाने चालत गेला. अभि हसत तिच्या मागे गेला. दरवाजाजवळ बंटी दिसला. त्याला पाहताच रसिका थबकली. तिला कुत्र्याची भीती वाटायची म्हणून ती पुढे जाऊ शकली नाही. नकळत ती मागे सरकली आणि अभिच्या छातीवर आपटली. अभिने हसत विचारलं, म्हणजे ही खरी कारणं होती का तू आत आली नाहीस? रसिका लाजली आणि रागाने त्याच्याकडे पाहिलं. ठीक आहे, मला माहीतच नव्हतं की तुला कुत्र्यांची भीती वाटते. आता लक्षात ठेवीन. चल आता, तो तुला काहीच करणार नाही, असं म्हणत अभिने तिचा हात धरला आणि आत घेऊन गेला. रसिकाला बंटीची भीती वाटत असल्यामुळे तिच्यात अजिबात भांडायची इच्छा नव्हती. ती शांतपणे त्याच्या मागे गेली. घरात जगन्नाथ आणि सुभद्रा त्या कपलची वाट पाहत होते. त्यांना कळेना की अचानक अभि का बाहेर गेला. काका सॉरी, ती कुत्र्याला घाबरली म्हणून आम्हाला उशीर झाला, अभिने कारण सांगितलं. कोणतीही अडचण नाही रे रसिका, आमच्या घरी स्वागत आहे. कशी आहेस? जगन्नाथ आनंदाने म्हणाले. रसिकाने हसत त्यांना नमस्कार केला आणि त्यांची विचारपूस केली. गप्पा सुरू असताना सुभद्राने मध्येच म्हटलं, मिसेस अभिरूपना कुत्र्यांची भीती वाटते. खरंच खूप गंमतशीर आहे. तुझ्या नवऱ्याला तर कुत्रे खूप आवडतात. आणि आमचा बंटी, तो तर तुझ्या नवऱ्याने माझ्या मुलीला प्रियंकाला गिफ्ट म्हणून दिला होता. रसिका दचकली. तिला राग आला. बंटी हा अभिने प्रियंकाला दिलेली भेट होती हे ऐकून ती अजूनच चिडली. अभिला तिचं चिडणं लक्षात आलं नाही. तो म्हणाला, आंटी मी विचारायलाच विसरलो, प्रियंका कशी आहे? सुभद्राने आनंदाने उत्तर दिलं, ती आपल्या खोलीत आहे. मी तिला सांगितलं होतं की तू येणार आहेस. ती कुठल्याही क्षणी येईल. आता ती तुझ्या काकांच्या बिझनेसला हातभार लावते. खूप हुशार आहे ती, जगन्नाथ म्हणाले. अभि फक्त हसला. रसिकाला अजून राग आला. तिला वाटलं इथे यायचं ठरवणं खूप मोठी चूक झाली. सतत आई बाबा आपल्या मुलीचं कौतुक करत होते, त्यामुळे तिचं डोकं दुखायला लागलं. तेवढ्यात एका मुलीचं आगमन झालं. ती वयाने सत्तावीसच्या आसपास असावी, पण तिचा मेकअप इतका जड होता की तिला वयापेक्षा लहान दाखवत होता. तिने नी लांब स्कर्ट आणि स्लीवलेस टॉप घातले होते. हाय हिल्स घालूनही ती बेधडक चालत होती. तिचे खुले केस हवेत उडत होते. अभि, खरंच मी तुला खूप मिस केलं रे. कसा आहेस तू? अजूनही रागावलायस का माझ्यावर? सॉरी बेबी, असं म्हणत प्रियंकाने अभिला जोरदार मिठी मारली. हे पाहून रसिकाच्या अंगात शंभर विजा उतरल्या. ती मनापासून संतप्त झाली. तिच्या चेहऱ्यावरचा राग ती कसाबसा लपवत होती. सर्वच जण आश्चर्यचकित झाले. अगदी अभिही काही क्षण गोंधळून गेला. त्याला कसं वागावं हेच समजत नव्हतं. तो थोडा लाजला आणि त्या मुलीपासून स्वतःला दूर करायचा प्रयत्न करू लागला. पण रसिकाला हे पाहून प्रचंड राग आला की अभि अजूनही त्या दुसऱ्या मुलीला धरून आहे. ती जळून खाक झाली. अचानक रसिका थोडीशी घसरली आणि मुद्दामच आपला हँडबॅग प्रियंकाच्या पायावर फेकून दिला. अय्यो! प्रियंका वेदनेने किंचाळली आणि अभिकडून लगेच दूर झाली. रसिका थोडीशी नकली काळजीने म्हणाली, सॉरी सॉरी, चुकून मी घसरले आणि माझा बॅग तुझ्या पायावर लागला. खरंच माफ कर. रसिका, थोडं काळजीपूर्वक वागायला काय होतं का? बघ ना माझ्या मुलीला किती लागलंय. ती फारच नाजूक आहे, तिला काही दुखापत झेपत नाही. सुभद्रा चिडून म्हणाली. Sorry aunty, sorry Priyanka, Rasika माफी मागत म्हणाली. सॉरी आंटी, तिने मुद्दाम काही केलं नाही. एक अपघात होता तो. कृपया तिला माफ करा. सॉरी प्रियंका. अभिनेही स्वतःला दोषी वाटून माफी मागितली. प्रियंका लहान मुलीसारखी रडायला लागली. रसिकाला मात्र ते पाहून अजिबात पटत नव्हतं. तिच्या मते तितकी मोठी दुखापत नव्हती, मग एवढा तमाशा का? ठीक आहे अभि, असं होतं कधी कधी. आपण तिला दोष देऊ शकत नाही, जगन्नाथने अभिला समजावलं. प्रियंका, मी तुझी आणि माझ्या बायकोची बाजू घेऊन माफी मागतो. ती थोडीशी गडबडीत असते. चल तुला डॉक्टरकडे घेऊन जाऊ का? अभिने विचारलं. रसिकाला मात्र हे ऐकून धक्का बसला. त्याने इतकं तिचं जवळचं नाव घेतलं. जगन्नाथने सुभद्राला सांगितलं की प्रियंकाला आत नेऊन तिच्या जखमेची तपासणी करावी. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आशा आहे की तुम्हाला आपले सगळेच भाग आवडत असतील. धन्यवाद.